खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस एक लाख एकतीस हजार एकशे एकतीस रुपये रोख आणि चषक. मंगळवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष कर्जत तालुका आगरी समाज संघटना. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक संतोष पाटील यांच्याकडून दहीहंडीचं नियोजन केलं जात आहे. कर्जत तालुका युवा सेनेच्या माध्यमातून नियोजन करण्याचं काम सध्या सुरू करण्यात आलंय. संतोष पाटील यांनी सुद्धा जोरदार बक्षिसांचं नियोजन केलंय. यामध्ये एक लाख सहा हजार पाचशे पासष्ट रुपये रोख रक्कम बक्षीस मिळणार आहे. आदिवासी संस्कृतीचा कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. त्यामुळे कर्जत मतदारसंघात जोरदार दहीहंडीचं नियोजन संतोष पाटील यांनी केलेलं दिसून येत आहे. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं ही राजकीय रणनीती आखली जातीये. दहीहंडीसाठी विविध कलाकार, अभिनेते सुद्धा दहीहंडीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे ठाकरे गटाच्या वतीनं आणि संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली दहीहंडीचं नियोजन हे सध्या केलं जात आहे. त्यामुळे गोविंदा पथकानं लाभ घ्यावा असं आवाहन ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे.